मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधील पाणी समस्या संदर्भात सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे आक्रमक. महिलांसह सातपूर मनपा कार्यालय समोर ठिय्या आंदोलन. चुंचाळे परिसरातील जाधव संकुल, म्हाडा, आशीर्वाद नगर, पाटील पार्क, बालाजीनगर, भोन टाउनशिप या परिसरामध्ये मागील कित्येक महिन्यांपासून पाणी टंचाई निर्माण झाली आहे. वारंवार या समस्या प्रशासनासमोर मांडूनही प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे स्थानिक महिलांनी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे यांच्याबरोबर सातपूर मनपा कार्यालय समोर पाणी समस्या सुटत नाही तोपर्यंत हे आंदोलन मांडले. यावेळी शेकडो महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. मनपा अधिकारी अधीक्षक गवळी मॅडम, पाणी पुरवठा विभागाचे राऊत व खरे यांच्याबरोबर चर्चा करून सदर समस्येवरती योग्य तो तोडगा काढून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. लोकप्रतिनिधींनी पाण्याचे नियोजन करून त्याच वेळी पाणी पुरवठा सुरळीत केला असता तर नागरिकांवर ही वेळ आली नसती. नगरसेवक पाण्यासारखी मूलभूत समस्याही सोडू शकले नाही हे या प्रभागाचे दुर्दैव आहे. प्रशासकीय राजवटीत तर प्रभागाची वाट लागली आहे असा आरोपही यावेळी उपस्थित नागरिक महिलांनी केला.
देण्याचं आश्वासन ते कायम फोनवर पण देत असतात आणि तोंडी देत असतात, परंतु त्यांच्या हे जे प प्रशासकीय अधिकारी आहे महानगरपालिकेचे, आपलं विभागीय कार्यालय असेल किंवा राजीव गांधी भवनमधले वरिष्ठ जे प्रशासकीय अधिकारी आहे, यांच्यामध्ये समन्वय नाही आहे, त्यांच्यात कोऑर्डिनेशन नाही आहे एकामेकामध्ये, त्यांच्यात अंडरस्टँडिंग पण नाही आहे. आणि त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं की आमची जी यंत्रणा आहे ती यंत्रणाच पूरक नाही का तुम्हाला पाणी पोहोचवण्यासाठी. ही गेली वीस पंचवीस वर्षापूर्वीची यंत्रणा वापरण्यात येते, परंतु याच्यावरती उपाययोजना गेल्या काही आधी वर्षाआधी होणे गरजेचं होतं, ती झालेली नाही. पुऱ्या शहराचा ठपका आमच्या भागावर, आम्ही ग्रामीण भागासारखं राहतो असा आमचा परिसर सगळा ग्रामीण भागासारखाच लोकप्रतिनिधींनी ठेवलेला आहे आत्तापर्यंत. आणि त्या ठिकाणी पाण्याची इतकी मोठी समस्या आहे का दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही, अर्ध्या घरांना येतं अर्ध्या घरांना येत नाही, कधी इकडच्या भागात सोडता कधी दुसऱ्या भागात सोडता. आता जे काही नवीन इंजिनियर आलेले राऊत साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या गंगापूर धरणावरून आपल्याला पाणी येतं त्या फिल्ट्रेशन प्लांटवरूनच पाणी पुरवठा कमी येत असल्यामुळं आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा पूर्ण क्षमतेने करू शकत नाही. माझी प्रशासनाला, वरिष्ठांना यांच्यामार्फत विनंती आहे, आपल्यामार्फत विनंती आहे की जे टेक्निकल यांत्रिक विभागाची जी काय अडचण असेल, पैसे नसतील तर कर्ज काढा महापालिकेला. मोठे मोठे इव्हेंट करायला नगरपालिका महापालिका खर्च करते, मोठे मोठे मंत्री आपल्या शहरात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेट लेवलला खर्च केला जातो. तिथं यांत्रिकी विभागाला जर पैसे कमी पडत असतील तर आयुक्त मॅडम साहेब यांनी त्या ठिकाणी लक्ष घालून प्रशासनाला निधी उपलब्ध करून देऊन त्वरित त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी कुठल्या गोष्टी गरजेच्या आहे त्या उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी आहे त्यांना स्थानिक लेवलला नागरिकांमध्ये समस्येला सामोरं जावं लागणार नाही. आणि जे कनिष्ठ अधिकारी त्यांनाही विनंती आहे, तुम्ही नागरिकांची जे समस्या आहे त्या पोटतिडकीने त्या ठिकाणी वरिष्ठांसमोर मांडा, उजरेगिरी करू नका. एकामेकाला तुम्हाला काय अडचणी नाही आहे. मी आता सकाळपासून बोलतोय, यांत्रिक विभाग त्यांचं नाव सांगतोय आणि पाणी पुरवठा विभाग दुसऱ्याचं नाव सांगतोय. तुम्ही सगळे विभागाचे अधिकारी एकाच कार्यालयात बसता, एकत्र डबे खाता, तर या गोष्टीवर चर्चा करा, तुम्हाला काय अडचण आहे की नागरिकांची तुझ्या खात्यामुळे अडचण आहे? तुम्ही फक्त एकामेकाच्या खात्यावर सोडून या नागरिकांना बेवारस सोडताय. सर्व टॅक्स भरताय, ते सगळ्या पट्ट्या भरताय आणि सामान्य माणसाची घरपट्टी टॅक्स टाकला तर त्याला जास्त आट लावली जाते, त्याला दंड केला जातो. परंतु विनंती आहे, काल सणासुदाचा दसरा होता, विजयादशमी, त्याही दिवशी पाणी नव्हतं. आता आम्ही तुम्हाला शूटिंग आणले आहे, तुम्ही स्वतः जाऊन चेक करा, पत्रकार बांधवही येतील त्या ठिकाणी, पाणीच येत नाही. आणि अधिकारी इकडनं सांगता का आम्ही पाणी चालू केलंय, तर पाणीमध्ये जातं कुठं? आता पाण्याचा तर काय भ्रष्टाचार कुठं स्टॉक करू शकत नाही ना.
नाही, एकंदरीत आता ऐका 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 एकंदरीत जर बघितलं एकंदरीत जर बघितलं तर एकट्या सातपूरमधनं नाशिक महापालिकेला सर्वात जास्त महसूल जातो, तर तरी देखील सातपूरकरांना पाणी मिळत नाही, याबद्दल काय सांगाल?
हा, सातपूर महापालिकेला, नाशिक महापालिकेला सातपूर विभागातून सगळ्यात जास्त महसूल जातोय, परंतु हा निधी पण येतोय.
नाही, नाशिक महापालिकेला.
आम्ही पेपरमध्ये पण वाचतो, दीडशे कोटी, तीनशे चाळीस, तीनशे पंचेचाळीस कोटी आमच्या प्रभागात खर्च झालेला आहे असं पेपरला छापलेलं आहे. आता खरं काय खोटं काय आम्ही त्याच्यातलं एवढं अभ्यासक नाही आहे, परंतु पाण्यासाठी थोडे वापरले असते तर चांगलं झालं असतं. परंतु एवढे पैसे जात आहे कुठं हा संशोधनाचा भाग झालेला आहे. या सामान्य लोकांना कुठंतरी वेड्यात काढायचं, खोटी माहिती द्यायची, भाषणं करायचे, भावनिक मुद्दे उपस्थित करायचे, कुठंतरी धर्माचा विषय उपस्थित करायचा, जातीचा विषय उपस्थित करायचा, पक्षाचा विषय उपस्थित करायचा, या सामान्य नागरिकांना वेठीस धरायचं आणि परत त्यांना सांगायचं. मला तर असं वाटतंय की हे सगळे काही याच्यात काही लोक आणि अधिकारी संगनमताने सामान्य नागरिकांना वेठीस धरताय, जेणेकरून काही लोकांना याचं श्रेय लाटायचं असं म्हणून ना सामान्य नागरिकांना वेठीस धरलं जात आहे.
मग आज तुम्ही काय कराल आता?
महापालिका आम्ही इथंच बसलेलो आहे, आमच्या तिथं पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहू.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.